राजीव गांधी विचार प्रसारक मंडळ ट्रस्टतर्फे 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्ताने ध्वजारोहण समारंभ व 11वी 12वी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन पुणे स्टेशन येथील ससून क्वार्टर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे ध्वजारोहण पुणे महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी धनराज वाल्मिकी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून स्वर्गीय सीमा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष शांताराम जाधव, सामाजिक कार्यकर्ते यशवंतराव जाधव, पुणे शहर इंटकचे अध्यक्ष चेतन अग्रवाल, सामाजिक कार्यकर्ते बलराम लखन, समाजभूषण पुरस्कार विजेते ॲडव्होकेट कबीर बिवाल, राजीव गांधी ट्रस्टचे संस्थापक दीपक निनारिया, सामाजिक कार्यकर्ते श्याम सुसगोहेर, पुणे महानगरपालिका समन्वय समिती सदस्य शैलेश चव्हाण, संध्या चव्हाण, सचिन जाधव, सामाजिक कार्यकर्त्या अलका सकट आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन माजी स्वीकृत नगरसेवक व राजीव गांधी ट्रस्टचे अध्यक्ष तसेच विद्यार्थी सेवा संघाचे अध्यक्ष विनोद निनारिया, राष्ट्रीय मजदूर काँग्रेस इंटक ससून युनिटचे अध्यक्ष व विद्यार्थी सेवा संघाचे ट्रस्टी प्रमोद निनारिया यांनी केले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते 11वी 12वी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना बॅगचे वाटप तसेच त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक निनारिया यांनी केले. राजीव गांधी विचार प्रसारक मंडळ ट्रस्टतर्फे विविध सामाजिक उपक्रम दरवर्षी राबविण्यात येतात. कार्यक्रमास परिसरातील नागरिक उपस्थित होते.
पण आपल्या समाजाचं एकत्रीकरण, समाजात एकमेकांना बरोबरीने घेऊन चालणे, त्यांचा विकास, त्यांची उन्नती या गोष्टी प्रामुख्याने पाहाव्यात आणि कराव्यात असं मला वाटतं. की आपण सध्या जो आपल्या समाजाची परिस्थिती आहे ती बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी आहे, ठीक आहे. धनराज वाल्मिकी, प्रशासकीय अधिकारी, पुणे महानगरपालिका. आज राजीव गांधी विचार प्रसारक मंच यांच्यातर्फे श्री निनारिया परिवार यांनी जो स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यांना त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व लोकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हा जो कार्यक्रम आहे इथे येऊन आज म्हणजे एक एकतेचं प्रतीक जे दिसलं आहे, ते निनारिया परिवाराने जे हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे खूप उत्तम आणि यशस्वीरित्या हे दरवर्षी साजरा करतात, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा.
गेले 25 वर्ष स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी हजर राहतो. माझी स्वतःची लेट सौ सीमा शांताराम जाधव चॅरिटेबल ट्रस्ट आहे.
त्या मार्फत मी गोरगरिबांना मोठ्या प्रमाणात मदत करत असतो. त्या संदर्भात आता जास्त वेळ मी घेत नाही, परंतु या या ठिकाणी एक सांस्कृतिक हॉल हो अशी माझी इच्छा आहे. कारण निनारे बंधू कित्येक वर्षापासून हे कार्यक्रम राबवत आहे. त्यांचे वडील मोतीलाल निनारे त्यांचं मोठं योगदान होतं, त्यांना विविध पुरस्कार मिळालेले होते. तर या अशा कुटुंबांनी समाजासाठी जे योगदान देत आहेत त्याला इतर त्यांच्या समाजाने सहकार्य करावं. आमच्यासारख्याचं सुद्धा गेले 25 वर्ष त्यांना सहकार्य आहे, इथून पुढं सहकार्य राहील. वाल्मिक सरासारखे अधिकारी, त्याच्यानंतर ससूनचे काही डॉक्टरसुद्धा या कार्यक्रमाला बरेच वेळा आलेले आहेत. परंतु माझा असा अनुभव आहे की हे समाजाकरता जो मोठा अधिकारी किंवा समाजातनं मोठा झाला आहे त्यांनी खालच्या लोकांकरता एक 10% तरी योगदान समाजासाठी द्यावं, त्यावेळेस समाजाची उन्नती होईल अशी माझी मनापासूनची इच्छा आहे.
विनोद मोतीलाल निनारिया, माजी नगरसेवक आणि राजीव गांधी विचार प्रसारक मंडळ ट्रस्टचा अध्यक्ष. आज या ठिकाणी राजीव गांधी विचार प्रसारक मंडळ ट्रस्टच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्याच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी आमचे सहकारी पुणे महानगरपालिकाचे प्रशासन अधिकारी माननीय धनराजभाई वाल्मिकी यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण झालं. तसेच आमचे शांताराम जाधव, सीमा चॅरिटेबल ट्रस्टचे समाजभूषण आमचे नंदलाल नारिया सकट मॅडम या या ठिकाणी उपस्थित झाले. तसेच आमचे डेझी डेव्हिड मॅडम आज या ठिकाणी विशेष करून आमच्या भागातील सामाजिक कार्यकर्ते जे नेहमीच समाजातील समस्या निवारण करण्यासाठी प्रयत्नशील असतात असे ॲडव्होकेट कबीरभाई बिवाल यांना यंदाचा समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. आणि असेच कार्यक्रम आम्ही सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि संगीत क्षेत्रात समाजोपयोगी कार्यक्रम अनेक राबवित असतो आणि या सर्व मित्रपरिवाराच्या आमच्या सहकार्याने असेच आम्ही भविष्यातही या ठिकाणी लोकोपयोगी उपक्रम राबवित राहू अशी.
गांधी विचार प्रसारक मंडळाचा ट्रस्टचा संस्थापक गेले अनेक वर्षापासून राजीव गांधी विचार मंच ट्रस्टच्या वतीने सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक कार्य करत असते. वारकरी संप्रदायांना अन्नदानाचा कार्यक्रम तसेच शैक्षणिक जे काम करतात त्यांना बॅग्स वाटप, पुस्तक वाटप हे नेहमी करत असते. तसंच आमचा सर्वात मोठा कार्यक्रम हा राजीव गांधी पुरस्कार असतो. यंदा लवकरच आम्ही यावर्षी राजीव गांधी पुरस्कार वितरण समारंभ करणार आहोत. एक 20व्या वर्षी आम्ही पदार्पण करणार आहोत. यावर्षी 19व्या वर्षाचं आमचा संकल्प आहे. 20वा कार्यक्रम आम्ही आजपर्यंत जो जो कार्यक्रम राबवला आहे त्याची एक CD करून हा जनतेसमोर कसा जाईल आणि जनतेने आम्हाला कसा प्रतिसाद द्यावा या माध्यमातून आमचं काम चालू आहे. एक दारूबंदीवर एक का आम्ही गाणं काढलेलं होतं, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाच्या वतीने आम्हाला पुरस्कार मिळालेला होता.
तुझे क्या सुनाऊं मैं दिलरुबा, तेरे सामने मेरा हाल है, तेरी एक निगाह की बात है, मेरे जिंदगी का सवाल है, तुझे क्या सुनाऊं मैं दिलरुबा. कहा जा रहा है.